आता तरकारी पिकं फुलझाड फळझाड आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोप आपल्या कर्जत मध्ये गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं त्याचबरोबर आकर्षक फुलझाड फळझाड आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू मग वाट कसली बघताय एकदा भेट द्याच गुरुदत्त नर्सरी प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे ठिकाण निलंगे ग्रीन सिटी कर्जत राशीन रोड कर्जत संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर